नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत मुंबईतील सगळ्यात प्रख्यात अशा राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या या कार्यालयामध्ये. आपल्या सोबत आहेत govindrav mohite sir. हे सरचिटणीस आहेत आणि याच वर्षी त्यांना इंटकच्या
इंटर सरचिटणीस.
सरचिटणीस पदावरती बढती देण्यात आली. आज वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी ते अंगातलं सर्व त्राण एकत्र करून त्यांची प्रचंड बुद्धिमत्ता, त्या बुद्धिमत्तेचा आणि अभ्यासाचा उपयोग करून राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आदरणीय सचिन भाऊ अहिर, जे राज्यात मंत्री होते, ते राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस म्हणून कामगारांचे, गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवत आहेत आणि गिरणी कामगारांच्या घरासाठी ते लढा देत आहेत. मागची जवळपास पन्नास वर्ष या संघर्षामध्ये आहेत. गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजेत. गिरणी कामगार देशोधडीला लागलेला आहे. मराठी माणूस जगला पाहिजे, वाचला पाहिजे आणि या मुंबादेवीच्या कृपेने ते पुन्हा मुंबईस यायला हवेत, यासाठी त्यांचा संघर्ष सुरू आहे. आपण त्या संघर्षावरती त्यांची संवाद साधतो. काका नमस्कार, स्वागत आहे. नेमकं हा तुमच्या संघर्षाला यश यावं असं प्रत्येक गिरणी कामगाराच्या मनात आहे, त्यांच्या नातेवाईकांना, कुटुंबियांना वाटतंय. पंच्याहत्तराव्या वर्षी हे या वयातही तुम्ही हा लढा देत आहात. हे सगळं काही कसं शक्य होतं? शरीर, मन, बुद्धी, एकाग्रता हे सगळं एकत्र आणणं सोपं नाहीये. हे कसं नेमकं जुळवून आणतात?
काय झालं, आम्ही गिरणी कामगारमधून या नेतृत्वामध्ये आलेलो आहोत. त्याच्यामुळे गिरणी काम गिरणी कामगार ज्या अवस्थेत असतात त्याचा अभ्यास केलेला आहे. शिवाय ज्यांचं नेतृत्व आम्हाला होतं, ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही चाललेलो आहे, असे आमचे स्वर्गीय गदा आंबेकर जे आहेत, त्यांनी गिरणी कामगारांचा अभ्यास करून त्यांच्यासाठी मोठमोठे लढे दिले, कायदे केले. त्यांनी जर एवढ्या गोष्टी कामगारांसाठी केलेल्या होत्या तर मग आम्ही का करू नये, ही मनामध्ये इच्छा बाळगली आणि या याच्यामध्ये आम्ही प्रवेश केला आणि आतापर्यंत त्याच्यामध्ये सतत कामगारांसाठीच लढत राहिलेलो आहे. कामगारांचे त्यांचे प्रश्न, व्यक्तिगत प्रश्न असतील, त्यांच्या कुटुंबाचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या गोष्टीकडे आम्ही जा जातीने लक्ष देतो.
सरकार येतात, सरकार जात आहेत. गिरणी कामगारांच्या प्रश्नाचं जे गोंधळ आहे ते भिजतच आहे. सूर्यप्रकाशामध्ये, स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये हे घोंगडं पिळून, हे प्रश्नांची सोडवणूक होऊन ते घोंगडं वाळवण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी कमी पडते असं वाटत नाही का तुम्हाला?
तो निश्चितच आहे, कारण आतापर्यंत अनेक प्रश्नाकडे सरकारने लक्ष दिलेलं आहे, परंतु गिरणी कामगारांच्या बाबतीत गेली वीस वर्ष आम्ही झगडतोय आणि अजून त्यांना सर्व कामगारांना घरं मिळू शकत नाही. फक्त पंधरा हजार घरं म्हणजे थोडीशी आपल्याला या थोडीशी लाज वाटते आम्हाला की हे सर्व लोकांना सांगण्याची, कारण सरकारने नेहमी कल्याणकारी योजना राबवतात एवढ्या, तर गिरणी कामगारांच्या सुद्धा घराचा प्रश्न हा की एक कल्याणकारी योजना आहे असं का समजत नाही तेच आम्हाला माहिती.
सचिन भाऊ अहिर आमदार आहेत, मंत्री होते ते, नेमकी त्यांची भूमिका काय राहते या सगळ्यामध्ये?
नाही, त्यांची भूमिका ज्या वेळेला घरं सुरुवात बांधायला झाली त्यावेळेला ते राज्यमंत्री होते गृहनिर्माण, आणि त्यांनी निश्चित त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना व्यवस्थित समजावलेलं आहे समजावलेलं आहे त्या पद्धतीने घरं बांधायला देखील घेतली, पण नंतर पुढे गेल्या पंधरा वर्षामध्ये घरं बांधली गेली नाहीत.
एक सुवर्ण संधी तुम तुमच्याकडून तुमच्याकडून प्रयत्न झाला की नाही मलाही माहित नाही, पण गमावली अशी लोकवाच्यता आहे. वसईच्या पट्ट्यामध्ये काही हजार घरं होती किंवा बांधण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत प्रोजेक्टमध्ये, तर तुमच्या वतीने जर प्रयत्न झाला असता, सरकारवर ती दबाव पडला असता, तर जवळजवळ सत्तर ऐंशी हजार गिरणी कामगारांचा प्रश्न घराचा मार्गी लागला असता असं नाही वाटत का?
हो, निश्चित. त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे राज्यमंत्री होते गृहनिर्माण विभागाचे. त्यांनी सूचना केली होती सरकारला की वसई येथे तयार घरं आहेत ती गिरणी कामगारांसाठी द्यावी असं म्हटलं होतं आणि ती आम्ही ॲक्सेप्ट पण केली होती. परंतु पुढे सरकार चेंज झाल्यानंतर या सरकारने त्या गोष्टीकडे कधी लक्षच दिलं नाही आहे आणि एवढं सगळं असताना आज ते शेलू आणि याच्यावर का प्रेशर करतात मला माहीत नाही.
मग विद्यमान मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत, ते स्वतः गृह निर्माण मंत्री आहेत, त्याच्याबरोबर धडाडीचे नेते म्हणून अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. त्यांच्या नजरेसमोर काहीतरी विजन असायला हवं तुमच्या माध्यमातून की गिरणी कामगारांची जे स्वतः आहेत किंवा त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी ही जर गरज जर आत्ताही मिळू शकत असेल तुमच्या प्रयत्नाने, मग प्रयत्न का व्हायला नको?
काय झालं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही अनेक मोर्चे आंदोलनं केली होती, उपोषणं केली होती, परंतु त्यांनी ऐकून घेतलं आणि पुढे ज्या काही कृती करायला पाहिजे त्या केल्या गेल्या नाहीत. आज आम्हाला असं वाटतंय की एकनाथ शिंदे काहीतरी करतील, त्या ज्या अर्थी मिटिंग घेऊन त्यांनी आता शोध घ्यायला सांगितले त्या अर्थी ते काहीतरी करतील असं वाटतंय. पण आता अपेक्षा आहे की ही गिरणी कामगारांची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ देत, बांधकामाला लवकर सुरुवात होऊ देत आणि कामगारांना लवकर लवकर घरं मिळू देत. त्याचं कारण असं आहे की जवळजवळ चाळीस टक्के आमचे कामगार बरोबरचे जे आहेत ते जवळजवळ देवाज्ञा झालेली आहे त्यांची. आणि आज जे आहेत त्यांची अशी अवस्था आहे की त्यांना चालता येत नाही, त्यांना नीचा त्रास, गुडघ्याचा त्रास होतोय आणि त्यांचे वारस मुलं आहेत, त्यांना घेऊन आता आम्ही पुढे जातोय.
सचिन भाऊंनी जर सरकारवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर यशस्वी होऊ शकतो का?
पण निश्चितच आहे, आता आमची तीच पावलं आहेत. आता सचिन भाऊनी देखील तोच विचार केला, किती दिवस आम्ही थांबायचं ना, वीस वीस वर्ष जर अशीच जात असतील आणि तुमचं बांधकामच अजून आत्ता जरी बांधकामाला घेतलं तरी दोन तीन वर्ष तरी लागतातच ना. जर झालं नसेल तर या लोकांना घरं मिळणार कधी? म्हणजे अशा तीन चार पिढ्या गेल्यानंतर मिळणार असतील तर त्याला काय महत्वच नाही आहे ना. ज्या लोकांनी हे सगळं बघितलेलं आहे मुंबईचं वैभव, त्याच्यात जर त्यांना समाधान नसेल मिळत तर खरोखर हे दुर्दैव आहे आपल्या राज्याचं. हे महाराष्ट्र राज्य हे कल्याणकारी राज्य म्हणून आपण ज्या वेळेला समजतो त्यावेळेला खरं म्हणजे या गोष्टीकडे सत्तेवर असणाऱ्यांनी दुर्लक्ष करू नये असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे सचिन भाऊ निश्चितच या बाबतीत पुढची लढाई निश्चित करतील.
मुंबईची ओळख, मुंबईची ग्रामदेवता महालक्ष्मी, मुंबईची ही जी ओळख आहे ती मुंबईची ग्रामदेवता मुंबादेवी मातेच्या मंदिरापासून होते. त्याचप्रमाणे समुद्र वसवसने बसलेली आहे ती महालक्ष्मी माता आहे. इथे अलीकडे दादर प्रभादेवीला आलात तर सिद्धिविनायक गणेशाचं मंदिर आहे. त्यानंतर मुंबईची जी मुख्य ओळख होती ती गिरण्यांमुळे, गिरणी कामगारांमुळे, सूतगिरण्यांमुळे. आणि ह्या सूतगिरण्यांमध्ये मराठी माणसाने रक्ताचं पाणी करून त्या धाग्यापासून कपड्याची निर्मिती केली आणि तो कपडा राज्यासहित देशासहित जगभरातील लोकांनी आपल्या पेहरावात वापरला. लोकांच्या शरीराचं रक्षण किंवा त्यांच्या देहबोलीला किंवा त्यांच्या सौंदर्यात भर घालणारा हा जो कपडा आहे तो ज्या गिरणी कामगारांच्या कष्टातून, रक्ताच्या घामातून निर्माण झाला तो गिरणी कामगार आज घरासाठी मुंबईत झगड झगडत आहे आणि त्यांच्या पाठीशी त्यांचं नेतृत्व करतोय. ठामपणे उभे राहून राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष आमदार सचिन भाऊ अहिर आणि सरचिटणीस govindrav mohite साहेब. सरकारने या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या बाबतीमध्ये प्रकर्षाने गांभीर्यपूर्वक लक्ष घालून हा प्रश्न त्यांचा सोडवावा आणि त्यांना त्यांच्या राहत्या घरात प्रवेश करण्याचं भाग्य त्यांच्या नशिबी आणून द्यावं, एवढंच आपण त्यांच्या पुढे मांडू शकतो आणि ते मांडत आहोत. मुख्यमंत्र्यांनी जर घोषणा केली तर ती काही वर्षात प्रत्यक्षात येईल आणि गिरणी कामगारांचं घरांचं स्वप्न पूर्ण होईल, एवढीच आपण अपेक्षा बाळगून इथेच थांबतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. मुंबई येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.